नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण वाळवणीच्या दह्यातल्या मुळ्याच्या शेंगांची रेसिपी पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे मी या मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, मिक्स आहेत जून आणि कोवळ्या. तर आपल्याला जून जून लागणार आहेत. तर ह्या अशा जून निवडून घ्यायच्या, म्हणजे अशा तोडून घ्यायच्या. खूप लांब येतात, गावाकडे कशा छोट्या छोट्या भेटतात. तर आता या आपल्या तोडून घेतलेल्या आहेत. तोडल्यानंतरनं धुवून कपड्याने चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या. नंतरनं त्याच्यामध्ये घट्ट दही, थोडंसं आंबट असणारं दही टाकायचं, म्हणजे शेंगांना छान टेस्ट येते. तर मी इथे साधारण 5 ते 6 चमचे दही घेतलेलं आहे. दह्यानंतरनं त्याच्यामध्ये थोडीशी हळदपूड टाकायची, थोडंसं हिंगपूड टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं मीठ जरा जास्त घ्यायचं, म्हणजे वाळल्यानंतरनं हे परत सगळं खाली पडतं. आता हे मीठ घेतल्यानंतरनं मी आता हे चांगलं सगळं कालवून घेणार आहे. आता हे सगळं असं कालवून घ्यायचं. आता चांगलं कालवून झालेलं आहे आणि हे रात्री कालवून रात्रभर असं दह्यामध्ये मुरत ठेवायचं आणि सकाळी पेपरवरती अशा या शेंगा पसरवून उन्हाला वाळवून घ्यायच्या. आणि वाळवल्यानंतर अशा बघा चांगल्या अशा कुरकुरीत होतात आणि बघा कशा तुटतायत. आता आपण ह्या तळून बघूया. तर इथे मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. थोडंसं तेल साधारणसं असं गरम झालं की लगेच गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅस करून मग गॅस थोडं शेंगा टाकायच्या तेलामध्ये आणि बारीक गॅसवरतीच या आलटीपालटी करून थोडंसं तांबूस कलरवरती काढायच्या. हे बघा, या कलरवरती काढून घ्यायच्या. आता परत एकदा दाखवते. हे बघा, बारीक गॅसवरतीच या भाजायच्या. मोठा गॅस केला की लगेच त्या करपतात, तर बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायच्या. बघा कसा आवाज येतोय. ताटामध्ये आता मी हे वाढून घेतलेले आहेत. तोंडी लावायला खूप छान लागतात, म्हणजे ज्या वेळेला आपल्याकडे लोणचं नाही आहे तर हे तुम्ही खाऊ शकताय. तर बघूया एक खाऊन. वा, मस्त.